जुने धनगर समाजच वर्णन. बारा हत्तींच्या धनगरांचे राष्ट्र. धनगरांची बारा कुळं होती आणि त्यांच्यात एका कुटुंबातले तीन उपविभाग आणि एक अर्धा विभाग होता किंवा म्हसकर गुजर आणि खुटेकर लोकर आणि कंबल विणकर किंवा संगार. या अर्ध्या विभागाला खाटीक कसाई असे म्हणतात. सर्व उपविभाग धनगरांचा एकच गट असल्याचा दावा करतात की ते अनुवांशिकदृष्ट्या सर्वात जवळचे आहेत, स्वतःला फक्त धनगर म्हणून. कॅप्टन फिट्झगेराल्डने निरीक्षण केलं आहे की सर्वसाधारण कल्पना अशी आहे की मूळतः बारा धनगरांच्या जाती हिंदुस्थानातून आल्या होत्या आणि हिंगोला हिंगोलीच्या आसपासच्या राष्ट्राला बारा हट्टी हटकर म्हणतात. बारा हट्टी या शब्दाचा अर्थ बारा हत्तींच्या धनगरांचे राष्ट्र असा होऊ शकतो. हटकर हा शब्द हत्तीवरून आला आहे. द्रविडियन व्युत्पत्तिशास्त्रीय शब्दकोशानुसार एच पी अत्तीचा अर्थ खालीलप्रमाणे आहे. पेन कन्नड, खेडी मल्याळम, गाई मेंढ्यांचा गोठा तमिळ. हत्ती म्हणजे मेंढीचे कलम किंवा छावणी किंवा मेंढीपालकांची वस्ती. जुन्या कन्नड शब्दकोशात हत्तीकारा हा गोवाली किंवा गोपाळांचा समानार्थी शब्द आहे. हे व्युत्पत्तिशास्त्रीय संबंध मेंढ्या आणि गुरेढोरे यांच्यातील संबंध दर्शवतात. या शब्दाचा अर्थ मेंढी गुरे पाळणाऱ्यांची छावणी असा होतो. बाराहट्टी म्हणजे बारा वाड्या असलेले गाव.